नाशिक शहर पोलीस आयुक्तालयातील अंबड पोलीस ठाणे येथे फिर्यादी सौ आदिती नितेश भामरे, राहणार अंबड सिडको, यांनी फिर्यादीत म्हटले आहे की पतीचे मित्र लोकेश गाजरे व त्याची आई जयश्री गाजरे यांनी संगनमत करीत विश्वास संपादन करून बहिणीच्या लग्नाकरिता 10 लाख रुपये किमतीची फोर व्हीलर क्रमांक MH 15 JM 6019 व त्याचे मित्र मानस जोशी यांची टाटा टियोगी कार क्रमांक MH 15 JH 6876 असे बहिणीच्या लग्नासाठी एक महिन्यासाठी घेऊन गेले. महिना उलटल्यानंतर सुद्धा कार परत केली नाही, तसेच फोन उचलले नाही म्हणून आपली फसवणूक केली म्हणून फिर्यादी यांनी अंबड पोलीस ठाण्यात याबाबत फिर्याद दिली. अंबड गुन्हे शाखेच्या पोलिसांनी जळगाव जिल्ह्यातील भुसावळ येथे राहणारे लोकेश कुंदन गाजरे यास ताब्यात घेत दोन्ही चारचाकी वाहन हस्तगत करण्यात आले. सदरची कामगिरी अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत, पोलीस निरीक्षक गुन्हे शाखेचे सचिन खैरनार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे पोलीस अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास पडोळकर, पोलीस हवालदार योगेश देसले, सचिन करंजे, पोलीस शिपाई अनिल गाढवे, संजय सपकाळे, वैभव एखंडे, फरीद इनामदार, मयूर पवार, राकेश पाटील, दीपक निकम यांनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.